आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत बुलढाणा जिल्ह्यातील. बुलढाणा जिल्ह्याला तुफान पावसानं झोडपून काढलंय. यामुळे येथील ओढे, नाले, नद्या ओसंडून वाहू लागलेत. या पावसाच्या पाण्यात अनेक गाड्या वाहून गेल्या. आपल्याला दृश्यात गाड्या वाहून जाताना दिसत आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. बुलढाणा जिल्ह्यासह खामगाव शहर व खामगाव तालुक्यात मागील छत्तीस तासात मुसळधार पाऊस झालाय. खामगाव शहरासह तालुक्यातील नागापूर, गारडगाव, घाटपुरी, अत्रंज, कंझारा, रोहना, आवार, पिंपरी गवळी, हिवरखेड या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे खामगाव शहरातील बोर्डी नदी, घाटपुरी नदी, सुटाळा नदी यासह शहरातील नाले, नद्या ओव्हरफ्लो झाले आहेत. अनेक शेतातील बांधा देखील फुटले आहेत. तसेच घरांमध्ये पाणी शिरल्याच्या देखील घटना घडल्या आहेत. या पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय.